नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 23 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठवल्याच्या निर्णयानंतर आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 350 वाहनांमधून 6000 क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. लाल कांद्याला आज कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1792 रुपये आणि सरासरी 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा लासलगाव येथे मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे, तर गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला 1700 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 1900 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. फुलबिग साईज कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.